साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल न्यू एकता ढाबा. आमच्याकडे non veg chicken masala, mutton masala, chicken handi, chicken tikka, chicken fry, chicken chilli मिळेल. व्हेजमध्ये शेवभाजी, दाल तडका, आलू मटार, बैंगन मसाला, भेंडी फ्राय, काजू करी, काजू मसाला, मिक्स व्हेज अशा अनेक प्रकारच्या व्हेज उत्कृष्ट क्वालिटीचे पदार्थ आमच्याकडे मिळतील. हॉटेल न्यू एकता ढाबा. माननीय बंडू पटेल, माननीय एजाज बनेमिया शेख, माननीय जमीर शेख, माननीय तौफिक शेख, माननीय साहिल शेख. हॉटेल न्यू एकता ढाबा. ठिकाण रुक्मिणी पेट्रोल पंपा शेजारी, समनापुर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.